ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांच्यावर कारवाई होणार का? पहा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचे रोखठोक वक्तव्य. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. महाराष्ट्रातील भारतीय जनता पार्टीचे विधान परिषदेचे आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांनी लोकसभा निवडणुकीत पक्षविरोधी काम केल्याचा आरोप पक्षातील काही नेत्यांकडून केला जात आहे. त्यानुसार त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी देखील त्यांनी पक्षाकडे केलेली आहे. या संदर्भात पक्षाचे प्रदेशाध्यक्ष व महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना विचारलं असता त्यांनी रोखठोकपणे उत्तर दिलेले आहे. पहा नेमकं काय म्हणले आहेत मंत्री चंद्रशेखर बावनकुळे.
केलं आमदार होते, त्यांच्यावर वेळोवेळी फक्त कारवाई करून करू असं झालं. इथले कार्यकर्ते फक्त नाराज आहेत, त्याच्याबद्दल अजून निर्णय झाला नाही.
त्याबद्दलची आमच्या केंद्रीय स्तरावरची जी आमची अनुशासन समिती आहे, त्या अनुशासन समितीकडे हा विषय आहे आणि त्यामुळं ते अनुशासन समिती केंद्राची निर्णय घेईल. आणि कारण शेवटी एखाद्या विधान परिषद सदस्याबद्दल किंवा विधानसभा सदस्याबद्दल अनुशासन कारवाई करायची असेल तर केंद्रीय भारतीय जनता पार्टी तो निर्णय करतं. केंद्रीय भारतीय जनता पार्टी जे काही लोकांच्या तक्रारी आहेत, लोकांचं म्हणणं आहे, ते सर्व ऐकून घेतलेलं आहे. योग्य निर्णय होईल. जर अनुशासन समितीला काय आढळलं ते निर्णय करतील.
विशेष म्हणजे ज्यावेळी आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांच्यावर कारवाई होणार का असा प्रश्न मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना विचारला असता त्यावेळी त्यांच्या समोरच आमदार रणजितसिंह मोहिते पाटील हे देखील बसल्याचे पाहायला मिळाले. या संदर्भात तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.